नवरात्र म्हटलं की दुर्गादेवीची विविध रूपे आणि आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा येतो. नवरात्रामध्ये देवीचे दर्शन घेणे म्हणजे once in a year experience असायचा. नमस्कार, मी गौरव कुलकर्णी, तुमचे स्वागत आहे Nivant Life या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुण्यातील प्रसिद्ध देवींच्या मंदिरांना भेट देण्यासाठी घेऊन जात आहे. पुणे शहर हे जसे मानाच्या पाच गणपतींसाठी प्रसिद्ध आहे, तसेच देवी उपासनेचा समृद्ध वारसाही या शहराला लाभलेला आहे. चला तर मग आपण जाऊया पुण्यातील देवींचे दर्शन घ्यायला. या व्हिडिओमध्ये सर्वात पहिल्यांदा आपण तांबडीजोगेश्वरी देवीच्या मंदिराला भेट देणार आहोत. पुणे शहराची ग्रामदेवता म्हणून तांबड्या जोगेश्वरी देवीची ओळख आहे. ह्या मंदिराची बांधणी सुमारे साडेतीनशे वर्षांपूर्वी करण्यात आली आहे. मंदिराला दगडी सभामंडप असून त्यावर कलश आहे. महिषासूर दैत्याचा सेनापती असलेल्या ताम्रासूर या दैत्याचा संहार या देवीने केला, म्हणून तिचे नाव तांबडीजोगेश्वरी असे पडले. देवीची मूर्ती साधारणतः अडीच फूट उंचीची असून ही मूर्ती चतुर्भुज आहे. नवरात्रामध्ये या देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा बांधली जाते. तांबडी जोगेश्वरी देवीचे दर्शन घेऊन झाल्यावर आपण भेट देणार आहोत श्री महाकाली माता मंदिर, जे की आहे कसबा पेठ पवळे चौक येथे. ही देवी ऐतिहासिकदृष्ट्या पुणे शहरात वास्तव्य करणाऱ्या ताम्रकारांची देवी असल्याचे म्हटले जाते. हे मंदिर पेशवेकालीन असून साधारणतः तीनशे वर्षांपूर्वी हे मंदिर बांधले आहे असे सांगण्यात येते.
या व्हिडिओमध्ये श्री दिलीप खुळे सर यांनी आपल्याला या मंदिराबद्दल माहिती दिलेली आहे.
माझं नाव दिलीप रामचंद्र खुळे. इथे ही आमची जी संस्था आहे ही त्वष्टा कासार समाज संस्था आहे. या संस्थेवरती मी विश्वस्त म्हणून काम करतो. या मंदिरामध्ये हे जे मंदिर आपलं आहे याचं ठिकाण बरोबर बघायला गेला तुम्ही तर कसबा पेठेमध्ये पवळे चौकाच्या बाजूला तांबटाळी म्हणून प्रसिद्ध तांबटाळी आहे, तिथं हे मंदिर आहे. हे मंदिर आमचं एक फार जुनं म्हणजे दोनशे वर्षापूर्वीपासूनचं पेशवेकालीन मंदिर आहे. सुबक अशा लाकडाच्या कामामध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. फार पूर्वीच्या काळची गोष्ट सांगतो मी. पिंपळे, नारायणराव पिंपळे म्हणून आमचे समाज बांधव होते, त्यांनी हे या मंदिराचं लाकडी काम करून घेतलेलं आहे. एक पंधरा ताशीव आणि सुंदर कोरीव खांबावरती हे मंदिर उभं आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला वरती जाण्याकरता जिने साधारणपणे दोन दुमजली मंदिर आहे. आणि ही जी देवीची मूर्ती तुम्ही बघताय ही देवी म्हणजे ह्या इथल्या कसबा पेठेतल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आहे आणि आमच्या समाजाचं एक मुख्य श्रद्धास्थान म्हणजे हे कालिका मातेचं मंदिर आहे. देवीची मूर्ती जर तुम्ही पाहायला गेलात ती बसाल्ट the दगडापासून बनवली गेलेली आहे. बसलेल्या देवीची मूर्ती तीन फुटा तीन फूट वरती त्याची.
चालेल सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
मी स-, मी सगळ्यांना आवाहन करेल की एकदा येऊन सगळ्यांनी इथं देवीचं दर्शन, नवरात्रीमध्ये आमचा महोत्सव असतो इकडे, नवरात्रीमध्ये एकदा येऊन सगळ्यांनी आपण दर्शन घेऊन जावं. ही आमची माता नवसाला पावणारी माता आहे.
तसेच या मंदिरामध्ये श्री गणेश, नंदी, महादेवाची पिंड आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे साक्षात सूर्यदेवांची मूर्ती बघायला मिळते. हे मंदिर खरंच खूप छान आहे. आपण सुद्धा कधी ना कधीतरी या मंदिराला अवश्य भेट द्या. यानंतर आपण काळी जोगेश्वरी देवीच्या मंदिराला भेट द्यायला निघालो आहोत. हे मंदिर स्वारगेटला जाताना दत्त मंदिर चौकात डाव्या बाजूला आहे.
पुण्यामध्ये जोगेश्वरी मातेची तीन मंदिरे आहेत. पहिले म्हणजे तांबडीजोगेश्वरी आणि दुसरे काळीजोगेश्वरी. आत्ता आपण आहोत काळीजोगेश्वरी मंदिराच्या इथे. ही मूर्ती काळ्या पाषाणातील असल्यामुळे बहुधा या मूर्तीला काळीजोगेश्वरी हे नाव पडले. ही मूर्ती साधारणतः अडीच ते तीन फूट उंच आहे. बसलेल्या अवस्थेत असून मूर्तीला चार हात आहेत. वैशिष्ट्य म्हणजे या देवीला तीन नेत्र आहेत. तिसरा नेत्र कपाळावर आहे आणि तो उभा नसून आडवा आहे. या मंदिरामध्ये देवीच्या गाभाऱ्यासमोर गणपती, महादेवाची पिंड आणि कालभैरव यांची छोटी मंदिरे आहेत. आता आपण चाललो आहोत पिवळी जोगेश्वरी देवीच्या दर्शनाला. हे मंदिर शुक्रवार पेठेत आहे. तीन जोगेश्वरींपैकी तिसरी जोगेश्वरी म्हणजे पिवळीजोगेश्वरीदेवी. असे म्हणतात, ज्यांचे लग्न ठरत नसेल अशी मुलं मुली इथे येऊन देवीला नवस बोलायचे आणि त्यांचे हात पिवळे व्हायचे, म्हणून या देवीला पिवळीजोगेश्वरी असे नाव पडले. हे मंदिर खाजगी असून या मंदिराची मालकी महाजन कुटुंबाकडे आहे. आता आपण चाललो आहोत प्रसिद्ध अशा भवानी माता मंदिरामध्ये. पुण्यातील भवानी पेठेत सतराशे साठ साली तुळजापूरच्या भवानी माता मंदिरासारखंच प्रतिभवानी माता मंदिर उभारण्यात आले आहे. सर्वांनाच तुळजापूर येथील देवीच्या दर्शनाला जाणे शक्य होत नसल्याने या मंदिराची उभारणी केल्याचे समजते. महाराष्ट्रामध्ये भवानी मातेला दुर्गा देवीचे रूप म्हणून पूजले जाते. भवानी माता ही पार्वतीचा अवतार आहे. या देवीच्या मूर्तीची उंची साधारणतः अडीच फूट आहे. या मूळ देवीच्या मूर्तीसमोरच देवीची प्रतिआवृत्ती असलेली पितळेची मूर्ती पाहायला मिळते.
हे मंदिर इतके सुंदर आहे ना की प्रत्येकाने एकदा तरी या मंदिराला अवश्य भेट द्यायला पाहिजे. आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत पद्मावती देवी मंदिराच्या इथे. चला तर मग या देवीबद्दल थोडीशी माहिती पाहूया. ही देवी तांदळामध्ये स्वयंभू शिळेच्या रूपात आहे. पद्मावती ही बालाजीची पत्नी असल्याचे समजले जाते. ही मूर्ती आली कुठून? तर बिबवे कुटुंबियांपैकी एकाला शेतात काम करताना बैलाच्या खुरात अडथळा आढळला आणि शोधले तर शिळा सापडली आणि पुढे हीच शिळा पद्मावती देवी झाली. ही देवी बिबवेवाडीची ग्रामदेवता आहे. नवरात्रात या देवीच्या दर्शनासाठी भक्तांची प्रचंड अशी गर्दी असते. आता आपण निघालो आहोत तळजाई देवीच्या दर्शनासाठी. दर्शनासाठी येताना आपण तळजाई डोंगर पायी चढून येऊ शकता किंवा गाडी देखील मंदिरापर्यंत पोहोचते. तळजाई मंदिर हे तळजाई टेकडीवर वसलेले आहे. तळजाई मंदिराबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. पूर्वी राव बहादूर ठुबे यांचे या परिसरात वास्तव्य होते. ते देवीचे परमभक्त होते. त्यांना देवीने दृष्टांत दिला, मला स्थानापन्न करण्यासाठी जे आसन तयार करशील ते सूर्योदयापूर्वीच तयार झाले पाहिजे, नाहीतर मी जमिनीवरच ठाण मांडीन, असे देवीने सांगितले. त्यानुसार ठुबे यांनी शोध घेतला आणि त्यांना तांदळाच्या स्वरूपातील पद्मावती, तळजाई आणि तुळजाभवानी यांच्या तीन मूर्त्या मिळाल्या. तळजाई पठारावरील तळ्यात या मूर्ती मिळाल्या म्हणून देवीला तळजाई असे नाव पडले. या तीनही देवींचे रूप अगदी मनमोहक आहे.
तसेच मंदिराच्या सभोवतालचा परिसर देखील खूपच आल्हाददायक आहे. इथे गेल्यावर अगदी निसर्गाच्या कुशीत गेल्यासारखे वाटते. आता आपण भेट द्यायला चाललो आहोत या व्हिडिओतील शेवटच्या देवीला, जी की आहे महालक्ष्मी माता मंदिर सारसबाग. हे मंदिर संगमरवराचे असून बन्सीलाल रामनाथ अग्रवाल यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हे मंदिर बांधलेले आहे. नवरात्रामध्ये या मंदिराची अशी काही सजावट करता येते की हे मंदिर ओरिजिनल संगमरवराचे आहे हे कळूनच येत नाही. मंदिराची ही सजावट बघून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. या श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये देवी मातेच्या तिन्ही रूपांचे एकत्र दर्शन आपणास घेता येते. श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी आणि श्री महाकाली. तसेच या मंदिरात आपल्याला सिंहारूढ देवीची मूर्ती देखील पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील प्रसिद्ध अशा एकूण आठ देवींचे दर्शन घेतले. चतुशृंगी मातेच्या दर्शनाचा वेगळा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. प्रत्येकाला काही कारणांमुळे प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेणे शक्य होत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी देवीचे दर्शन घ्यावे एवढीच माझी इच्छा आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना देवीच्या दर्शनाचा लाभ घेता येईल.